अय गोट्या, आज जरा हळूहळू खा, एखादा हाडूक बिडूक अडकल नरड्यात.
गोट्या, ए गोट्या, अरे जरा नीट खा बाबा, एखादा हाडूक बिडूक अडकला नरड्यात तर केवढ्यात पडन बाबा ते. अरे म्हाताऱ्या, नरड्यात अडकाय ते काय तू खातोय काय? मी खातोय मी, गोट्या पैलवान.
गोट्या गप गिळ गप.
तुम्ही बाप लेक का रे माझ्या नातवाच्या माग लागता? हा, सकाळ सकाळ खाते पोरग, जरा खाऊ द्या की त्याला पोट भरून. तुम्ही गिळा चहा गपचूप, तुम्हाला दिलाय तो. हा, ह्या ह्या म्हातारीनं त्या कार्ट्याला नुसतं डोक्या बसून ठेवलंय. एखाद्या दिवशी डोक्या मुतल ना तेव्हा शिला कळेल. तुम्ही गप बसावं जरा, काय डोक्या बिक्या मुतत नाही मा नातू. एवढा गुणाचं पोरग आहे, काय तुमच्या डोळ्या असेल तर काय माहित. मामांजी, आत्याबाई, जरा गप्पा तुम्ही, नका सकाळ सकाळ तंडू. तंडत नाही ग, तंडत नाही सोनबाई, पण हे म्हातार कसं बोलतंय बघितलं ना तू सकाळ सकाळ. बरं, म्हातारा आणि म्हातारी दोघांनी पण गप बसा आता. काय रे बाळा, आता मला पण म्हातारी म्हणायला लागला होय तू? अगं आजी, जरा गंमत केली नातवानी, समजून घे की जरा. का तू पण त्या म्हाताऱ्यावानी नुसतीच वरडायला लागली माझ्या आता.
बरं गोट्या, आता शांत बस बघू, सगळे शांत बसा. चहा पाणी नाश्ता वगैरे सगळ्यांनी करून घ्या पटापट.
हो पप्पा, पप्पा मी काय म्हणतोय, आज आपण कुठेतरी फिरायला जाऊ काय? हा, आज मला शाळेला बी सुट्टी आहे आणि बाहेर पाऊस बी मस्त पडू राहिलाय. आपण सगळेच जाऊ, सगळे फॅमिलीच जाऊ आज फिरायला. आज फुल एन्जॉय करू आपण. अरे पण गोट्या, नेमकं फिरायला जायचं तरी कुठं? पाऊस पण खूप पडतोय बाहेर.
गोट्या, ए गोट्या, तूच सांग मग आता कुठं जायचं फिरायला? आपण खूप दिवस झालं गेलो नाही कुठं, तर आज तू म्हणतोय तर जाऊन येऊ आपण कुठंतरी फिरायला.
काय मग गोटे भाऊ, कुठं फिरायला जायचं नियोजन चाललंय? हा, आणि ते पण एकटं एकटं?
ए पिस्तुल्या, आला का? आला सकाळ सकाळ? हा नासक्या तोंडाच्या, सकाळ सकाळ लोकांच्या दारात टिपतोय रे माकड्या.
अहो काका, तुम्हाला मायाला बघितलं काय होतं? मिरची लागते काय तुमच्या ढोंगणाला मला बघितलं? पिस्तुल्या, अरे घरात आहे तू, जरा नीट बोल, नीट बोल जरा. त्या त्या माकडाला नीट बोलायला आला असतं तर आता कुठल्या कुठं असला असता ना तो. अशी लोकांची दार सकाळ सकाळ टिपत बसला असता काय? बरं तर ते जाऊ द्या, आपला जो विषय होता मेन ते बोलून घ्या आणि कुठं जायचं ते ठरवा, म्हणजे लवकर लवकर उरकायला आणि निघायला. गोटे भाऊ, गोटे भाऊ, आपण आहे ना, आपण नाही करत ते काय तर ते dam dam का काहीतरी म्हणतात बघ. हा, तिकडं ते काय लोणावळ्याला, लोणावळ्याला आहे बघ. हा, तिकडे जाऊ आपण तिकडं.
काय भुशी डॅम म्हणतोय का तू? भुशी डॅमला जायचं वय? अरे पण तिकडे लय पाणी असेल आता. अरे मग आता पाऊस बाहेर पडतोय म्हणल्यावर पाणी तर असणारच की. हा, आणि पावसाळ्यात फिरायला चाललंय म्हणल्यावर त्याला काय पाण्याला घाबरायचंय? चला.
हा आला आला मोठा शाना सांगायला. तुझा काय तुझा बापच पैसे देणार आहे तवा चला चला म्हणतो नुसतं.
अहो जाऊ द्यावा जरा, आता तुम्ही शांत व्हा बघू, जाऊ द्या, नका लय राग राग करू लेकराचा. हा, आणि ठरवा लवकर आणि चला.
बरं बरं ठीक आहे, चला आता ठरलं हाय तर जाऊ भुशी डॅमला, करू एन्जॉय मग मस्तपैकी. आणि ये पिस्तुल्या, अजून कोण तुझे मित्रमैत्रिणी असतील तर बोलून घ्या बाबा. हा चला सगळेजण एन्जॉय करू आपण आता.
हाय हाय काका, ओ काका, चिंगी आणि पक्याला बोलून घेतो बघा. हा मग आपण सगळेजण जाऊ जरा, तेवढाच आमचा बी एन्जॉय होईल. ऐ ऐ धूम मचाले धूम मचाले घूमने जाएंगे, धूम मचाले धूम मचाले घूमने जाएंगे. <laughs> ऐ ऐ पिस्तुलिया, तू लय नको दात काढू, त्या चिंगीला आणि पक्याला बोलव जा, लवकर निघू आपलं. हा होय होय, आता त्या गावाला जाऊन घेतो. आणि ओ ओ मावशी, जरा खायला प्यायला जरा भरपूर घ्या बरं का. कसं आहे, मला खायला प्यायला लय लागतं बघा.
有人，
हा हा जा माकड तोंड्या जा.
अय अय मुलांनो, चला या इकडे चला, आपण सगळेजण गाण्याच्या भेंड्या खेळू. अजून खूप लांबचा प्रवास आहे, जरा टाइमपास होईल तेवढाच.
आईला आज तर काका लयच मूडमध्ये आहे बाबा, गाण्याचे भेंडे खेळायचं म्हणतात. हा ना काका, आज आप पिस्तूल के ऊपर गुस्सा नहीं कर रहे. आज पप्पांचा लय छान मूड आहे, सगळ्यांनी एन्जॉय करा. आ. अरे ना तू जरा समोर ये की, जरा समोर ये. हा लयच माग बसून गुलू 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 करतोय मित्रांसोबत, जरा आजी संग बी बोल जरा. अरे म्हाताऱ्या, आता मित्रांसंग गुलू गुलू नाही करणार तर काय तुझ्या संग गुलगुलू करायचं काय? आ गोट्या, ए गोट्या बाळा, अरे आज तरी जरा शांत बसा रे तुम्ही दोघं. घरीदारी सगळं तुमचं सारखंच कसं काय रे? हा आज फिरायचं म्हणला तर आम्ही आलो ना, आता जरा एन्जॉय करा की. काही तर बी तुमची भांडणच. अहो आत्या, ते भांडणं कुठं करत्यात, बोलतात आता गाडीमध्ये बोलणार ना थोडंफार तरी. हा आता एन्जॉय एन्जॉय म्हणजे नेमका एन्जॉय असतं तरी काय? हा
करा रे पोरांनो, मस्त एन्जॉय करा, गाणी म्हणा, नाचा, काय करायचे ते करा आज. हा फुल एन्जॉय करा, फुल सपोर्ट आहे आपला तुम्हाला आज.
काका, ओ काका, थोडं थोडं पिऊ का मग आम्ही? हा तेवढंच अजून एन्जॉय होईल आमचा.
有人。
हे हे कार्ट सगळ्यात नासका आहे बघ. ह्याला कुठं न्यायच्या लायकीचं नाही आणि कुठल्या पाहुण्यामध्ये दाखवायच्या बी लायकीचं नाही. हे कधी गु आगल काय सांगता येत नाही.
ए म्हाताऱ्या, मला नाव ठेवतोय, तुझं काय चालतंय ते सांगू का? सांगू आजीला? हा, तुझी किती लपडी चालते ते सांगू का आजीला? सांगू? स्वतः करून करून दमतो आणि देवपूजेला लागतो होय रे म्हाताऱ्या.
अय अय पिस्तुल्या माकड तोंड्या, अरे जरा तू नीट बोल की मग. हा प्यायला आला होय रे इथं? हा प्यायला आला केपटात लाल झालो तुझ्या एक होय रे? हा
अहो पप्पा, त्याने मजाक केला मजाक. हा मजाक बी करून नाही काय आता आता आपण एन्जॉय करायला आलो ना, मग त्याने मजाक केला थोडा, जरा समजून घ्या की तुम्ही सगळे. हो हो काका, त्याला मस्करी करायची लय सवय आहे, तुम्ही नका एवढं मनावर घेऊ त्याचं. ओ अंकल जाने दो, उसको मजाक करने का आदत पड़ गया है, अभी बिगड़ेल को कौन संभाल सकता है, जाने दो. अय अय पक्या, तुला आणलाय ती मेहरबानी समज, लय नको टणटण उडूस, आता टंगडच मोडीन तुझं आता इथंच गाडीतच.
पिस्तुल्या, अय पिस्तुल्या, लय नको माच करूस. भाडव्यात तुला जाणलाय फुकट आणि तू इथं फुकटच्या फुसकाऱ्या मारतो होय रे. हा जरा थोबाड गप ठेव की तू जरा.
बरं काका, सॉरी सॉरी. हा चला ड्रायव्हरला एक गाणं लावाय सांगा, आम्ही मस्तपैकी नाचतो बघ आता मस्तपैकी ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग.
ड्रायव्हर, अ ड्रायव्हर काका, जरा गाणं लावू द्या, गाणं लावा. हा आज नाचू दे जरा पोरांना, फुल एन्जॉय करू द्या फुल. हा
मोजे ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग रिंग रिंग रिंगा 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 रिंग रिंग रिंगा रिंगा रिंग ढिंपांग डिटिपांग ढिंपांग डिटिपांग ढिंपांग डिटिपांग चुलुंग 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 डिंग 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 डिंग. एन्जॉय काका. ओ काका नाचो नाचो. ओ काका आओ ना, तुम भी आओ, थोड़ा नाचो नाचो हमारे साथ. ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग.
नाही नाही, तुम्ही नाचा नाचा, तुम्ही एन्जॉय करा, करा एन्जॉय, फुल एन्जॉय करा आज.
चला ए पोरांनो चला, आला लोणावळा, उतरा खाली पटकेने चला. अय उतरा खाली पटापटा चला.
चला बाबा, आला एकदाचा काय ते लोणावळा का काय फिनावळा. चला बघू कसा आहे लोणावळा आणि ते कोणता भुशी डॅम का पुशी डॅम. चला बघू दे एकदाचा.
तुम्हाला मी आधीच सांगून ठेवते, पाण्यापासून जरा लांब राहायचं. हा आपलं उतारतं वय झालंय, पाय बी घसरू शकतो काय, जरा काळजी घ्या तुम्ही. हा
बरं बरं चल. अय अय कार्ट्यांनो, अरे इकडे या जरा, लय आगावाना करू नका, पाण्याशी नाच करू नका. ए पोरांनो इकडे या.
ए गोटे भाऊ, तुझा बाप लागला बघ बोंबलायला राव, जिथे जाईन तिथे किरकिर कशाला करतो? हा जरा एन्जॉय करा अरे माणूस तर एन्जॉय बी करून देत नाही. हा नुसती ते बापाची किरकिर असते राव जाईन तिथं. तेच तुला लय आगापणा करू नका काय, पप्पा काय सांगतात ना ते ऐक. हा तुला फिरायला आणला तर आणला फुकट, आणि त्यांनाच उलट बोलतो होय तू.
अरे उसकी आदत ही है वैसी, जो उसको खिलाता है वो उसको ही काटता है. अय अय पक्या, उगाच माझ्या डोक्यात जाऊ नको बरं का तू. तुला आता सांगतोय मी गोडीत, काय गाडीत तुझं लय ऐकून घेतलंय. उगाच माझ्या डोकं हल्लं ना तर वर फटाच करीन बघितलं तुला जाग्यावर. अरे सगळ्यांनी जरा शांत बसा ना, जरा शांत. फिरायला आलाय, एन्जॉय करायला आलाय, एन्जॉय करा ना. भांडणं काय करत बसले तुम्ही नालायकासारखं?
पिस्तुल्या, ए पिस्तुल्या, अरे बाळा जरा पाण्यापासून लांब राहा रे. हा गेला बिला पाण्यात वाहून तर आम्हाला लागेल ना बिन भाड्याच्या खोलीत जायला भाडव्या. तुला इथं फुकट आणला तर आणला आणि तू आमच्या डोक्यावर नाचायला लागला का आता? हा ते ते कार्ट ना असंच आहे, नासक्या आंब्याच्या तोंडावानीच येते. त्याला बघितलं ना की माझ्या तळपायाच्या जाग मस्तकात जाते. पण आता काय करायचं, आपल्याच पोराचा दोस्त आहे, त्याला काय करणार आपण तरी आता.
पिस्तुल्या, ए पिस्तुल्या बाळा, जरा पाण्यापासून लांब राहा रे, जरा लांब राहा. पाण्याचा जोर बघितला ना कसा आहे, किती मोठा आवाज येतो, धाप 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 धाप. तरी तुझं काय, तू काय भेटत नाही का? हो जरा माग. गोट्या, ए गोट्या, अरे तू तरी त्या पिस्तुल्याला सांग जरा, तो किती पाण्याच्या जवळ गेलाय बघ बघू. त्याला जरा लांब भोड रे बाळा, लांब भोड त्याला. आईला आता हे ना कोणच गप बसणार नाही, नुसतेच बोंबलाय लागलेत. सगळ्यांचं चिव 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 ऐकून माझं डोकं दुखायला लागले आता. मलाच कळना पिकनिकला आलोय का शाळेत आलोय ते. नुसतं इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको. ऐ ऐ म्हाताऱ्या, त्या पिस्तुल्याला सांगतोय आणि तू काय करतोय रे? तुझं काय तिथं बापाचं गटुड आहे का? हो की इकडं सटाकला बिटाकला पाय तर डायरेक्ट जाशील ना दरीमध्ये. हो माग लवकर.
अगं ए, तू नको माझी काळजी करू. काय हे असं ना असं धबधबा लय पाहिल्यात बघ मी माझ्या आयुष्यात. हा कळलं का तुला? तुझ्यासारखा एवढा मोठा मोठा धबधबा माझ्या आयुष्यात आहे ना, तो मी पेलतोय, तर मग तू त्याच्यावर विचार कर की जरा.
हाय का आता हे म्हातारा ना चांगलं सांगाय गेलं ना हे नुसतं जेव्हा बी बोलन ना तेव्हा गुच हाकतं नुसतं. ह्याला किती बी सांगा, ह्याला चांगलं सांगा गेलं ना ह्याला कधीच कळत नाही. डोकं फार भदीर होतं या माणसासमोर माझं.
अगं ए, तू जा ना तिकडं. हा माझं मला एन्जॉय करू दे, तुझा तू एन्जॉय कर, नाहीतर एक काठी टाकल ना तर इथंच आडवी करेन बघ आता. हा
हाय का आता ह्या म्हाताऱ्याला चांगलं सांगाय गेलं तर माझ्यावरच उलटतोय. हा जाते मी तिकडं, बस इथं तू जातो. हा झक मारतोय तू, तुला काय करायचं ते कर. ओ आत्याबाई, ओ मामा, अहो जरा कमी भांडा तुम्ही, कमी भांडा. घरीदारी तुमचं भांडण कसं काय हो? हा
या म्हातारा म्हातारीला ना कधी कळायचं काय माहिती, घरीदारी नुसतं त्यांचं भांडणच असतं. इथं आलोय कुठं आपण, पिकनिकला आलोय, एन्जॉय करायचा, तर ह्यांचं नुसतंच भांडण चाललंय इथं बी. ऐ बाळ्या बाळ्या, तू मला अक्कल नको शिकू काय. तुझा बाप आहे मी, बाप कोण आहे तुझा बाप आहे मी. हा
बर आता गप बसा सगळ्यांनी. ए पिस्तुल्या पिस्तुल्या, अरे लांब जा, लांब जा जरा, तिकडे पाण्यापासून लांब जा रे बाबा बाळा, लांब जा.
ऐ ऐ पोरा हो, पावसाचा जोर वाढला रे पोरांनो, पाण्यापासून लांब राहा, पाण्यापासून लांब राहा जरा.
ए गोट्या गोट्या, पिस्तुल्याला लांब घे रे जरा, तू लय पाण्यापाशी चाललाय, पावसाचा जोर वाढलाय, त्याला लांब घे, लांब घे जरा. नाचो रे नाचो बारिश हुई है नाचो नाचो.
गोट्या गोट्या, ए पिस्तुल्या पिस्तुल्याला जरा लांब सरकी जरा बाबा, तुझ्या पाया पडू का आता?
ए गोट्या भाऊ, नाच नाच नाच, ओरडू दे बापाला, नाच तू नाच.
इथं पावसाचा जोर बघ की किती वाढलाय ते. गोट्या त्या लांब घे त्या कार्टेला, तुला सांगितलं होतं त्याला घेऊ नको म्हणून, झक मारा त्याला घेऊन आला. हा ते ऐकतंय का बघ बरं जरा कार्ट.
अहो अहो तुम्ही जरा शांत व्हावं, ते पोरांना नका एवढं ओरडू, ते कार्ट माहिती नाही ऐकत नाही, उगाच ते तुमचा आवाज ऐकून घाबरून बिबरून गेला अजून पाण्यात तर केवढ्यात पडन बरं. पिस्तुल्या, ए पिस्तुल्या, अरे माकड तोंड्या, कोणा जरा माग नको ना जाऊ पाण्यापाशी. हा तुला एक तर फुकट आणला तर आणला, तू आमच्यावर हे करायला लागला का आता? होय रे, हो ना माग जरा, तुझ्या मामाला जोडा खायला लागला का? पिस्तुल्या, ए पिस्तुल्या, अरे जरा माग हो की, काय एवढा पाण्याजवळ चाललाय? त्याचे आजी आजोबा ओरडत आहेत, जरा ऐकत जा ना जरा मोठ्या माणसांचं, माग हो बघू जरा. ए अरे एवढं का बोंबला रे तुम्ही? हा एन्जॉय करा आला तर एन्जॉय करू दे की जरा, एवढं काय पाण्याला घाबरताय? मला पाऊस पडायला लागला आणि पाऊस पडायला लागला. हा ए गोट्या भाऊ, जरा माझा सेल्फी बिल्फी काढतो का? अरे सॉरी सेल्फीच म्हणतोय, माझा जरा फोटो काढतो का? फोटो जरा व्यवस्थित काढ बर का, व्यवस्थित आलं पाहिजे माझं तोंड बिंड सगळं.
अरे अरे पोरांनो, त्या पिस्तुल्याचा पाय घसरला रे, पाय घसरला, वाहून चाललाय तो, त्याला पकडा रे, पकडा लवकर लवकर पकडा.
गोट्या गोट्या वाचव मला, गोट्या गोट्या, अरे गोट्या वाचव मला. अरे वो पिस्तुल्या को कोई बचाओ, कोई बचाओ पिस्तुल्या को, अरे कोई तो ध्यान दो पिस्तुल्या को, कोई तो बचाओ.
पिस्तुल्या पिस्तुल्या, ए गोट्या, पिस्तुल्याला वाचव, पिस्तुल्याला वाचव. बाबा
बाबा पिस्तुल्या पिस्तुल्या वाहून चालला बाबा, पिस्तुल्या वाहून चालला. गोट्या गोट्या वाचव जरा मला, गोट्या वाचव ना. परत नाही असं करणार मी, परत नाही असं करणार. अरे गोट्या वाचव ना मला, पाणी लई डेंजर आहे, वाहून चाललंय मी, वाचव ना. पिस्तुल्या, ए पिस्तुल्या माकड तोंडाच्या, तुला म्हणलं होतं ना लई नको जाऊ पाण्यात, तरी गेला ह्याला तिकडे. थांब थांब आता घाबरू नको, मी येतोय तुला वाचवायला. थांब थांब, रडू नको, थांब.
गोट्या, ए गोट्या, अरे सांभाळून बाहेर काढ रे त्या माकड तोंड्याला. मला माहितीये तुला पवायला येतं, पण पाण्याचा जोर लय आहे रे, आणि वरून पाऊस बी येतोय, पाणी बी लय खोल आहे, जरा व्यवस्थित काढ त्याला बाहेर. ह्या कार्ट्याला ह्याच्या बापाने बी कधी पिकनिकला नाही नेलं नसन, आणि आपण आणलं तर ह्या असं उद्योग करून ठेवला ह्या कार्ट्याने. आता किती महागात पडले, आता याला बाहेर येऊन दे, याला फुटक्या बांबूने आणला पाहिजे चांगला.
वाचवा वाचवा त्या पिस्तुल्याला, पहिला बाहेर काढा, नंतर बोला काय बोलायचं ते, त्याला पहिला वाचवा. हाँ अंकल, पहले उसको बाहर निकालो, पहले उसको बाहर निकालो, फिर जो बोलना है बोलो, भेजाएगा भेजाएगा पिस्तुल्या. आता बाई पोरगे दोन्ही पोरं गेले रे आता. गोट्या गोट्या नीट काढ रे बाबा त्याला बाहेर. हा ना ते संग तू बी जाशील रे बाबा. आता हे उद्योगच झालाय लय मोठा, आता काय करू देवा, देवा वाचव रे दोन्ही पोरांना वाचव देवा.
अबे तुझं थोबाड जरा बंद ठेव ना. हा त्या गोट्याला मी पवाय शिकवलंय, पवायला पवायला लय तरबेज आहे गोट्या माझा. हा मी शिकवलाय मी त्याला पवायला, कळलं ना? आणि येळच पडली ना तर हा म्हातारा अजून बी जिवंत आहे, कळलं का? अशी उडी घेईन बघ पाण्यात, हा पण दोघांनाही बाहेर काढीन, कळलं का? तू वर डकाडे जरा कमी कर फक्त.
हाय का आता नको तिथं गोट्याची बाजू घ्यायची, तुम्हाला लय सवय नाही तरी. हा नाही तेव्हा त्याच्या नावाने भुंकत असता आणि आता ते चुकलंय तर त्याची बाजू घेता वय.
ए यार तुम्ही गबसा जरा गबसा, पोरं वाहून गेल्या. चला चला पुढं पुढं बघू द्या कुठं गेले ते. चला इथं डोक्याचे मंड झाले तर माझ्या. ए यार कोणीतरी वाचवा रे माझ्या पोरांना, कोणीतरी वाचवा, वाचवा माझ्या पोरांना कोणीतरी.
ओ पप्पा, ओ पप्पा, ए आज्या, ए आज्या, आणलं बघ, आणलं बघ पिस्तूल मी बाहेर काढून, बघ बघ. हा गोटे भाऊ, गोटे भाऊ, नीट धर रे हात माझा, परत परत जाईन भाऊ मी, नीट धर मला, नीट धर. तू गप रे माकड तोंड्या, तुला आता मी घरी गेलो बघतो. आता इथं तुला काय बोलत नाही, तसं मी तुला दवाखान्यात न्यायला लागणार आहे, नाकात तोंडात लय पाणी गेलंय. तू आता गप बस फक्त, बाकी काही नको करूस. सॉरी सॉरी गोटे भाऊ, एवढं नको रागू राव माझ्यावर, जरा मित्र आहे ना मी तुझा, जरा समजून घे की भाऊ, सॉरी सॉरी.
अरे अरे पिस्तुल्या माकड तोंड्या, हा तुला आता काय बोलू आणि काय करू मलाच कळना बाबा. तुझ्या पुढे ना पाया पडायची आली बाबा तू आता. अरे अरे पिस्तुल्या बाळा, जरा ऐकत जावं रे बाबा मोठ्या माणसांचं बाहेर गेल्यावर. हा आता केवढ्यात पडला असता, किती मोठा खेळ झाला असता रे बाबा आता गडीचा हा. हा त्या बापाला आणि आईला काय तोंड दाखवलं असता आम्ही रे. हा तुला सांगितलेलं लय राग येतो रे, जरा ऐकत जा मोठ्या माणसाचं रे, जरा ऐकत जा.
गोट्या गोट्या, आता तू उद्यापासून ह्या पिस्तुल्या संग अजिबात राहायचं नाही बाबा, अजिबात राहायचं नाही. ह्यो लय मागात पडन आपल्याला एखाद दिवशी, कळलं का तुला? जाऊन द्या, जाऊन द्या आता, जरा सगळ्यांनी शांत बसा. झालं गेलं विसरून जा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं म्हणायचं. शेवट चांगला झाला म्हणजे सगळं चांगलं झालं म्हणायचं. जाऊ द्या त्या देवाच्या आभार माना वरच्याचे, जाऊन द्या आता, जाऊन द्या, नका बोलू लेकरांना, जाऊन द्या.
ह्या ह्या छापुर्डीच ह्यांना डोक्या बसून ठेवलंय ह्या सगळ्या कार्ट्यांना, म्हणून शिकून ऐकत नाहीत. हा ह्यांचा लाड करावं हे आपल्या डोक्या मुतात ह्या म्हाताडीला हे कधी कळायचं कुणास ठाऊक.
अहो जाऊन द्या आता, बारीक पोर आहेत, त्यांना ओरडून आणि काय करून काय होतंय वय. त्यांना जेवढं प्रेमाने सांगता येईल तेवढं सांगायचं. जाऊन द्या आता, जाऊन द्या, झालं गेलं विसरून जावा. आणि चला चला काहीतरी नाश्ता बिष्टा करू, चला. पिस्तुल्या पिस्तुल्या तू कसं आहेस रे, बरा आहेस ना आता? पिस्तुल्या भाई, पिस्तुल्या भाई तू ठीक आहे ना अभि? हा रे हा, हा माकड तोंड्या चांगलाच आहे रे, जाता जाता वाचलाय, कसा आणलाय माझं मलाच माहिती. आणि एवढा जड लोध आहे, हालत बी नव्हता जागचा, कसा पाटणी टाकून आणलाय, माझा जीव जाता जाता राहिला ह्याच्यामुळं. गोटे भाऊ, गोटे भाऊ, सॉरी सॉरी आणि धन्यवाद, धन्यवाद माझा जीव वाचवल्याबद्दल. तुझे हे उपकार मी कधीच नाही विसरणार गोटे भाऊ, कधीच नाही. तुझ्यासाठी आपला जीव कायम तयार असेल बघ आता, कायम. <laughs> जाऊन दे रे पिस्तुल्या, जाऊन दे, तेरी मेरी यारी मग उडत गेली दुनियादारी. चला आता चला, काहीतरी मस्त मटन बिटन चिकन खाऊ आणि जाऊ घरी, एन्जॉय करत गाडी डान्स करत. चला, झालं गेलं इथं दिसरून जावा, चला.
चला चला चला, आता मस्तपैकी जेवण करू आणि आपापल्या घरी जाऊ. चला. पण पोरांनो, यापुढे ध्यानात ठेवायचं बरं का, असं कुठं बी फिरायला गेलं तर व्यवस्थित काळजी घ्यायची. मोठी माणसं जे सांगतात तेवढं ऐकायचं, ते तुमच्या चांगल्यासाठीच असतं बरं का पोरांनो, बाकी काय नाही. हा, एन्जॉय काय होत असतो, पण एकदा काय जीवन संपलं तर परत ते भेटत नसतं बरं का, ध्यानात ठेवा. हा, एन्जॉय करा पण स्वतःचा जीव सांभाळून एन्जॉय करा. चला.